संगमनेरमध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. या जयंती उत्सवाला महाराष्ट्रातील विविध प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कुस्ती स्पर्धेचे प्रमुख आकर्षण म्हणजे एक लाख एकावन्न हजार रुपयांचं प्रथम बक्षीस, जे माननीय श्री राजेंद्र रहाणे साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग, मुंबईचे मुख्य अभियंता यांच्या शुभहस्ते दिले जाणार आहे. या जयंती उत्सवाचे मुख्य अतिथी म्हणून माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब, माजी महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय श्री राजेंद्र रहाणे, माननीय किरणजी लहामटे साहेब, लोकप्रिय आमदार अकोले यांची उपस्थिती लाभणार आहे. जयक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते दौलतनाना शितोळे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या भव्य कुस्ती स्पर्धेत विविध आकर्षक बक्षिसांची व्यवस्था करण्यात आली आहे आणि यामध्ये विशेष करून प्रथम बक्षीस एक लाख एकावन्न हजार, द्वितीय एक लाख, तृतीय पंच्याहत्तर हजार, चतुर्थ एकावन्न हजार, पंचम एकतीस हजार, षष्टम एकवीस हजार, सातवे पंधरा हजार, आठवे अकरा हजार. विविध विभागांचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि स्थानिक नेत्यांनी या कुस्ती मैदानाला योगदान दिलं आहे. कुस्ती स्पर्धेचं ठिकाण जाणता राजा मैदान, संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे ठरवण्यात आलं आहे आणि हा कुस्ती कार्यक्रम तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत सुरू होणार आहे. कुस्ती निवेदक म्हणून पहलवान अक्षय मुळूक, आंबेगाव, पुणे, कुमार देशमान आणि साकेत जाधव यांचा सहभाग असेल. कुस्ती स्पर्धेत सहभागी खेळाडूंना शंभर रुपये ते दहा हजारपर्यंतचे विविध बक्षिसं मिळणार आहेत. ट्रॉफी सौजन्याने डॉक्टर विश्वासराव आनंदराव आरोटे साहेब, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ राज्य सरचिटणीस यांच्याकडून प्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जयंती उत्सव समिती संगमनेर आणि जयमल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य तसेच पहलवान मनोजभाऊ चव्हाण मित्र परिवार यांनी केलं आहे. हा जयंती उत्सव उत्साहाने आणि मोठ्या धूमधडाक्यात साजरा होईल अशी अपेक्षा आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.